आज आपण अनेक त्वचारोगावर गुणकारी असणारी आणि पित्ताचा त्रास कमी करणारी एक रानभाजी बनवतोय. भाजी बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण पात्रीची भाजी बनवणार आहोत. इथे मी पात्रीची भाजी चांगली निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेली, त्याला मी बारीक चिरून घेतले. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग घालायचे, बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची घालून परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा, पुन्हा याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला हळद घालायची आणि बारीक चिरून घेतलेली भाजी आहे ती घालायची. याला आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि भाजी थोडी परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज चुकत नाही. तर भाजी मी थोडी परतून घेतलेली, तर यामध्ये मीठ घालूयात, मिक्स करूयात आणि यावर झाकण ठेवून कमी फ्लेमवरती दोन तीन मिनटं ही भाजी आपण शिजवून घेऊयात. दोन तीन मिनटं झाले की झाकण काढायचे, एकदा याला मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून पुन्हा याला दोन तीन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. इथे खाण्यासाठी आपली पात्रीची भाजी तयार आहे. तुम्ही या भाजीला पात्रीची भाजीच म्हणता की आणखी काही वेगळं नाव आहे आणि ही भाजी तुम्ही कशी बनवता हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा.